वाशिम जिल्हाधिकारी मार्फत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन सादर महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून वाशिम येथे जिल्हाधिकारी मार्फत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना निवेदन देण्यात आले या निवेदनाचे मूळ कारण असे आहे की सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जाम गट ग्रामपंचायत मंगरुडपीर येथे संबंधित सरपंच सुनीता खिराडे मॅडम यांनी सामाजिक कार्यकर्त्या आंबेडकरी व्हॉईस मीडिया फोरमच्या राज्य संघटक व एक पत्रकार यांना अपमानास्पद वागणूक दिली आणि संबंधित सरपंच मॅडमचे पती अजय खिराडे यांनी ग्रामपंचायत जाम येथे मासिक मीटिंगमध्ये हजर राहून नागरिकांना भर पावसामध्ये बेघर करण्याची धमकी दिली आणि अजय खिराडे हे शासकीय कर्मचारी असून ते नेहमीच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन लुडबुड करत असतात संबंधित नागरिकांनी सरपंचपती अजय खिराडे आणि सरपंच यांच्या आशा वर्तनामुळे तहसीलदार यांना निवेदन दिले आहे तरी पण त्या निवेदनावर काहीही कार्यवाही झाली नाही म्हणून आज दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी नॅशनल व्हॉईस मीडिया फोरमच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे जर आंबेडकर व्हॉईस मीडिया फोरमच्या राज्य संघटक पद्मा मोहोळ यांना न्याय मिळाला नाही तर नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून खूप मोठे आंदोलन महाराष्ट्रभर उभे करण्यात येईल असा या निवेदनामार्फत इशारा देण्यात आला आहे पती अजय खिराडे यांनी पत्रकार मोनाली मॅडम सोबत सुद्धा साधला आंबेडकर नगर वासियांची प्रकरणाबाबत माहिती विचारत असताना तुम्ही कोण मी तुम्हाला नाही ओळखत अशा प्रकारे उद्धट संवाद साधला पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कार्यवाहीची मागणी मोनाली मॅडम यांनी सुद्धा केलेली आहे महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह आपल्या वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपूर गावातील एका जाम गावामध्ये ग्रामपंचायतच्या सरपंचा महिला सरपंचा की सुनीता खराडे मॅडम खराडे मॅडम यांच्या ग्रामपंचायतचा कारभार त्यांचे शासकीय कर्मचारी असलेले पती तसे कार्यालयात ते सेवे सेवेत असताना ते ग्रामपंचायतचा कारभार बघत आहे आणि त्यांनी व त्यां दोघांनी त्या आमच्या एका पत्रकाराचा अपमानास्पद वागणूक दिली तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो पत्रकाराचा कुठेही अपमान आम्ही सहन करणार नाही आंबेडकर वाईस मीडिया फोरमच्या माध्यमातून अशा कोणी बी असो तो, तो पत्रकारांना जो सन्मान करणार नाही त्याचा बी आम्ही सन्मान ठेवणार नाही आणि लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करू संबंधित कर्मचारी तसे कार्यालयामध्ये काम करत असताना तो ग्रामपंचायतचा कारभार कसा पाहतो याबाबतचं निवेदन आमचे स्नेही आदरणीय अनिल अनिल तायडे साहेब यांच्या उपस्थित सर्व महाराष्ट्राचे आमच्या राज्य संघटक पद्मादाई मोहोड त्याचबरोबर आमचे नवसे साहेब उपस्थित सर्व आमचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आदरणीय जिल्हाधिकारी यांनाही निवेदन देण्यात आलं त्यांना पंधरा दिवसात जर कारवाई नाही केल्यास त्याच्यानंतर संघटनेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राभर हे आंदोलन छेडलं जाईल आणि होणाऱ्या परिणाम परिणामास स्पर्शाचा जबाबदार राहील असं मी संघटनेच्या वतीने केंद्रीय सचिव ग्वाही देतो आणि सर्व पत्रकारांना मी आवाहन करतो महाराष्ट्रातील की ज्याही पत्रकार असेल त्याच्यावर अन्याय जात असेल त्यांनी फक्त आम्हाला कडवा संघटना त्याच्या पाठीशी उभं राहील आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करेल नॅशनल व्हाइस मीडिया फोरम ही जी संघटना आहे संविधानाला चालणारी संघटना आहे आणि संविधानाला मानून काम करणारी संघटना आहे संविधानाच्या विरोधात जो बी काम करेल त्याला धडा शिकवले शिकवल्याशिवाय नॅशनल व्हाईस मीडिया फोरम राहणार नाही